नमस्कार, आपण करणार आहोत अनारसे आणि ह्यांसाठी मी असे गोळे तयार करून ठेवले होते. तुम्हाला जर अनारशाचे प्रमाण माहिती हवे असेल तर यूट्यूबवरती आपल्या चॅनलवरती प्रमाण म्हणून एक वेगळा व्हिडिओ मी टाकलेला आहे, कारण हे 3 ते 4 दिवस प्रमाण भिजवून ठेवलं होतं आणि आज 3 दिवसानंतर मी करते. तर याच्यामधले अशाच प्रकारचे गोळे मी इथे फोडून घेतलेले आहेत आणि ते आपण ज्याप्रमाणे भाकरीचं पीठ चुरून घेतो त्याप्रमाणे आता हा संपूर्ण जो मी तयार केलेला हे आहे जिन्नस ते पूर्ण चुरून घेऊया आपण हा गोळा आणि त्याचे मग अनारसे बनवूया. थोडासा पाण्याचा 3-4 थेंब जास्तीत जास्त वापर करायचा, कारण आपले गोळे हे आधीच व्यवस्थित मॉइश्चर असलेले आहेत, परंतु तरीही जर तुमचा गोळा होत नसेल तर एक 5 ते 6 थेंब पाणी याच्यामध्ये स्प्रेड करून अशा प्रकारे गोळा छान भाकरीचं पीठ मळतो त्याप्रमाणे चुरून घ्यायचं. अनारशांचा जो आपला गोळा आहे तो रेडी आहे. आता याच्यामधलेच थोडं थोडं गोळा काढून त्याचा गोल गोळे बनवून गॅसवरती तेल गरम करायला ठेवायचं आणि हा जो आपण मेन कापड घेतलेला आहे त्याच्यावरती तेल लावून घेतलेला आहे, त्याच्यावरती अशा प्रकारे एक गोळा ठेवून वरती असं झाकण आणि त्याच्यानंतर लाटण्याने अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. आता तेल तापायला ठेवलेलंच होतं, तेल झालं का नाही ते चेक कसं करायचं तर ते थोडंसं हे टाकून बघायचं, म्हणजे तेल बऱ्यापैकी गरम आहे. तर आता आपण अनारसा टाकला. अनारसे आमच्याकडे कोणी खात नाही असं बऱ्याच बायकांचा प्रश्न असतो. अशा पद्धतीने तुम्ही अनारसे करून बघा एकदा, आणि जर का नाही खाल्ले तर मग गाठ माझ्याशी आहे. हे बघा कशी अप्रतिम जाळी पडलेली आहे याच्यावरती आणि पांढरे शुभ्र अनारसे येतात बरं का, विदर्भ पद्धतीचे बनवलेले अनारसे आहेत आणि आमच्याकडे आम्ही अशाच प्रकारचे अनारसे. आता हा झारा जो आहे तो छोटा असल्यामुळे साईज छोटी आहे. माझी आजी वगैरे आई नेहमीच मोठे मोठे अनारसे काढायचे, पण आमच्याकडे एक मोठा अनारसा कोणीही म्हणजे एकदम फराळसोबत जात नाही, त्याच्यामुळे हे असे छोटे छोट्या प्रमाणात. हे बघा तळताना नेहमी फ्लेम जी आहे ती लो ठेवायची. हे बघा, गॅस हाय फ्लेमवर असल्यामुळे लगेच थोडीशी लालसर कळ आली आहे. लो फ्लेमवरच करायचे. परत तुम्हाला दुसरा दाखवते, तो पांढरा शुभ्र येईल. अशा प्रकारे पांढरे शुभ्र आणि जाळीदार अनारसे होतात आणि हे दिसायला सुद्धा छान लागतात, खायला सुद्धा कुरकुरीत खुसखुशीत लागतात. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी जाळी तर आलेलीच आहे आणि रंग सुद्धा सुंदर आलेला आहे. तर मग ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आ हा हा, जाळी वाव, सुद्धा अशी सुंदर जाळीदार आणि छान असे अनारसे हवे असतील तर तुम्ही काय करा, तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे प्रमाण आहे ते अनारशांमध्ये खूप महत्त्वाचं असतं. प्रकारे अनारसे रेडी आहेत. आवडल्यास लाईक करा.